नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मोहोळमध्ये एका व्यापाऱ्याने
राजस्थानचा.
राजस्थानचा, बरं. कुठल्या जातीची?
कोटा जाती आहे.
कोटा जातीची. किती बकरी आहेत?
40 आहे.
40 आहेत काय?
घरी 50 आहे.
बरं, घरी 50. मोहोळमधलेच का? नंबर सांगे तुमचा.
गुरुदेव मानेचा गोट फार्म आहे त्यांचा, 7028756659.
बिरुदेव माने, 7028 75 6659.
75 6659.
बरं, मोहोळमध्येच ना?
ते वडील आहेत त्यांचा.
आता या इकडं. ही माझ्या फोना नाही का हो समोर
काय घेतलेले ते विकायला आणले ते?
विकायला आणली.
ते दसऱ्यामुळे विकायला आणलेत, म्हणजे ह्याचं काय कारण?
गटाला असते बकरी गटाला.
बर, मग इतका?
रेल्वेला
बर.
100-100 बकरी खपते.
100-100?
प्रत्येक गँगला काही काही बकरी.
बर बर बर. पोरकाने कशी असतील हो? दाताला ही कशी असतील?
एक चौसा एक साईड होतो.
बर, एक चौसा एक साईज येते. चौसा आणि साईज ती म्हणल्यावर ह्यांचं वय मग जास्त असेल.
वय जास्त नाही.
बर.
निम्मी व्हायची ते अजून.
बर.
जुळल्यावर निम्म झालं म्हणा बकरी.
तरी किती वर्षात जुळतं साधारण?
साधारण 3 वर्ष लागते पूर्ण जुळायला.
म्हणजे ही तिन्ही दोन्हीच्या दोन्ही बकरी जी आहेत ती 3 वर्षाच्या आतली होती.
हा, 3च्या आतली.
राजस्थानचा माल नाही.
समय इकडे कडू ओळख करते नाही.
ते सगळ्या बकऱ्यातली टॉप आहे ती.
हे हे हा, हे top आहे.
पैसे दे नाही तर पकड हालू दे.
मग असली मोठी बकरी खपते ती?
खपते.
हा.
खपते ती.
काय तुम्ही आता बाजारात असल्यापासून ह्यांची काय किंमत ऐकली का नाही?
ऐकली.
किती सांगितली होती?
सांगायला ती 80 सांगते ती.
एकाच?
एकाच.
बर.
ती मागितली 62ला एक.
ती मागितलं काय?
हा, 62ला.
ती 62,000ला मागितलं, तरी बी दिलं नाही का?
बेण्यासाठी महिला मेडिकल.
हा, असं आहे काय?
हा, बेण्यासाठी.
हा, तरी मग बेण्यासाठी मागितलं होतं.
हा, बेण्यासाठी महिला.
म्हणजे ही दोन्ही बेण्यासाठी आणली.
42ला मग.
ही 42ला मागते.
हा.
बरं. आणि मालक?
मला 70 सांगतो.
70. इतकी मोठी बकरी पहिल्यांदा, म्हणजे मी तर पहिल्यांदाच बघितली.
पहिल्यांदाच मी सुद्धा बाजारात आताच बघितले.
बर.
लय मोठे माल, लय मोठं. आपल्या मेंढक्याकडे असलं होतं बघा नाना खाताळा.
करेक्ट करेक्ट, असलं म्हणजे याला
हा. त्याची इतकी फार ह्यांना माहीत असेल बघा.
असं टकरी खेळतात का काय?
खेळते की.
हा, केव्हा
कोठा म्हणून डॉक्टर साहेब.
कोठा.
हा,
बर,
कोठा जात आहे मग कोठा.
कोठा जात.
हा.
पण ह्यांच्या होटाळीच्या खाली जी पोळ्या येते ती लय मोठे येते.
लय लय लय.
हा, माणसाला येते धाव
नाही नाही, मारते अडेल.
माणसाला.
कळत नाही मारत, आपण डवचिलं तर मारतो.
हा, मग असं
तसं येत नाही एवढं एवढं.
लय पोळ्या द्यावं, म्हणजे आपल्या बकऱ्यापेक्षा ही असं वेगळं असं
ए लय आपल्याला नसतं जातच इकडे आहे. जर्श्या गुरावगी, देशी गुरावगी.
नाही. ही आपल्याकडली कशी उस्मानाबाद आहे तशी तिकडली फेमस असेल ना.
हा हा हा, तिकडली फेमस आहे.
हा,
तिकडे वट माल असला.
असलाच
हा, आपल्या ज्यानं जोपासणं होत नाही ह्याची.
होत नाही.
म्हणजे लय लागतं पोटाला. आपण एवढं चारीत नाही, इकडे लोक चारीत नाही.
हा हा, आपण कमी पडतो.
हा, आपण काही पडतो.
बरोबर
आणि ही सांभाळायला परवडते खायला घातल्यावर मोठी लय होती, जन्मताच पिली मोठी होती ती.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
त्यांच्याकडे आहे.